कोण म्हणते देत नाही? कोण म्हणते देत नाही? या जमीन चोराचं करायचं काय? या जमीन चोराचं करायचं काय?
नमस्ते, मी जावेद कोरडे, माजी ग्रामपंचायत सदस्य वाठार. गेले 14 दिवस झाले आमचे गावकरी उपोषणाला बसलेत. याचं कारण की 113 ब ह्या गटातील आमची जी जमीन आहे गैरांची, ती जमीन बाळासाहेब माने शिक्षण प्रसारक मंडळ म्हणजे विजयसिंग माने त्यांचे संस्थापक अध्यक्ष आहेत. त्यांनी बोगस कागदपत्रे सगळे लावून बोगस कागदपत्राच्या आधारे आमची 7.5 एकर जमीन त्यांनी नावावरती लावून घेतलेली आहे. मग त्याच्या विरोधातच आमचे गावकरी गेले 14 दिवस आंदोलन करत आहे. ते 14 दिवस, आजचा 14वा दिवस आहे की उपोषणाला आम्ही बसलो आहे. आमची शासन दरबारी सरकारकडे मागणी एवढीच आहे सुरुवातीपासून की आमच्या गावाला न्याय मिळावा. कारण त्यांना आम्ही ऑलरेडी पहिल्यांदा 5 एकर जागा दिली होती गावानं, ती जागा सोडून देखील आता त्यांनी दुसरी जी जागा ढापली 7.5 एकर आणि ऑलरेडी त्यांनी 2.5 एकर अतिक्रमण केलेलं होतं त्याच्यामध्ये. त्याच्या अतिक्रमणची नोंद शासकीय दरबार देखील आहे. असे 10 एकर जागा त्यांनी ताब्यात घेतलेली आहे आता बोगस कागदपत्राच्या आधारे. आणि आमची मागणी एवढंच आहे की त्यांनी त्या कागदपत्राची पडताळणी करावी आणि आमच्या गावाला न्याय द्यावा. आणि आमच्याकडे जे कागदपत्र आहे त्यांची बोगस झालेली आहे त्यांची सगळी यादी आमच्याकडे, आम्ही कागदपत्र सादर देखील केलेले आहेत आणि त्या आधारे आम्हाला गावाला त्यांनी न्याय द्यावा एवढीच आमची शासनाकडे मागणी आहे. आता स्थानिक आमदार, आता जे विद्यमान आमदार आहेत अशोकराव माने बापू, यांनी तर आमच्या गावाकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे. आम्ही आता हे आंदोलन सुरू झाल्यापासून जे माजी आमदार आहेत राजूबाबा आवळे असतील, माजी खासदार आहेत राजू शेट्टी असतील किंवा इतर जे नेते मंडळी आहेत ते सर्व लोकांनी येऊन आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. पण विद्यमान आमदार जे आहेत अशोकराव माने बापू आणि विद्यमान खासदार धैर्यशील माने यांनी आता 14वा दिवस आहे आमचा आजचा, तर एकही दिवस त्यांनी आमची विचारपूस केलेली नाही की आमच्यापर्यंत पोहोचलेले नाहीत. कारण त्यांचे संबंध जवळचे आहेत, ते संस्था चालकाचे आणि त्यांचे जवळचे संबंध असल्याकारणाने त्यांनी आमच्या गावाकडे दुर्लक्ष केल्याने आमच्यावरती अन्याय केलेला आहे. त्यांनी आमच्या गावानं त्या दोन्ही उमेदवारांना एक नंबरचं मतदान दिलं असल्यापैकी त्यांनी गावाला डावलून संस्था चालकाला त्या विजयसिंग माने यांना सपोर्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आमचा सरळ त्यांच्यावरती आरोप आहे की त्यांनी संगनमतानंच बोगस कागदपत्रे वापरून राजकीय सत्ता वापरून आमच्या गावची जागा हडप त्यांनी केलेली आहे. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये आमच्या गावची भूमिका एकच आहे. आमच्या गावामध्ये ग्रामसभा झालेली आहे, त्या ग्रामसभेचा आमचा ठराव देखील झालेला आहे की सत्ताधाऱ्यांनी आपल्याला मदत केलेली नाही गावाला. ज्या वेळेला त्यांना त्यांना गरज होती गावामध्ये आले, गावानं उत्स्फूर्तपणे त्यांचा पाठिंबा देऊन त्यांना एक सगळ्यात जास्त मतदान देऊन त्यांना निवडून आणलेलं आहे. आत्ताच्या आमच्या गावावरती जे संकट आलेलं आहे, आमच्या गावची जी जागा ढापण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे, ते ह्या सगळ्या गोष्टीमध्ये त्यांचं इन्व्हॉल्युशन आहे, म्हणजे त्यांचा त्यांना पाठिंबा आहे. कारण याच्यावर तिने आमच्या गावापर्यंत आलेलेच नाहीत, आमच्या गावकऱ्यांना पाठिंबा दिलेला नाही आणि आम्ही कुठल्या प्रकारची चौकशी देखील केलेली नाही. पण येणाऱ्या काळामध्ये कसलेही त्यांचे इलेक्शन असू दे, 100% गाव ही लक्षात ठेवून त्यांना त्यांची जागा दाखवून देणार. 100% कार्यक्रम आम्ही करणार त्यांचा.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस.
पद्मवीरा सिटी, जयसिंगपूर. एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.